असं आहे की शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात जे आश्वासन या ठिकाणी आमच्या सरकारने दिलेलं आहे ते आम्ही पूर्ण करणारच आहोत पण आमचे माननीय उद्धवजी हे ने नेहमी मी कर्जमाफी केली मी कर्जमाफी केली हे सांगत असतात म्हणून आपल्या फक्त नजरेस आणून देतो की महात्मा ज्योतिराव फुले ही कर्जमाफीची योजना त्यांनी घोषित केली होती त्यावेळी त्यांनी वीस हजार पाचशे कोट कोट कोटी रुपयाची कर्जमाफी केली होती वीस हजार पाचशे कोटी रुपयाची त्याच्या तीन वर्ष आधी आमच्याही सरकारने मी मुख्यमंत्री असताना आम्ही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी केली होती त्याच्यामध्ये अठरा हजार सातशे बासष्ट कोटी आणि नंतर एकोणीसशे कोटी अशी वीस हजार पाचशे कोटी रुपयाची तेव्हाही कर्जमाफी केली होती त्यामुळे उद्धवजींनी काहीतरी वेगळं केलं असं नाही आहे आधीच्या सरकारने केलं होतं उलट उद्धवजींनी जे पन्नास हजार रुपये नियमित कर्ज धारकांना द्यायचं कबूल केलं होतं अडीच वर्षात फुटकी कवडी दिली नाही ती सगळी ज्यावेळेस शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळी आम्ही जवळपास पाच हजार कोटी रुपये हे त्यावेळी दिले आणि मी हा आकडा याकरता सांगतो की आपण एक लक्षात ठेवा वीस हजार कोटी रुपयाचं त्यांनी त्या ठिकाणी कर्जमाफी केली आम्ही तर आत्ता जे कम्पन्सेशन देतो आहोत ते अठरा हजार कोटीचं आहे म्हणजे अठरा नेते खरडून गेलेल्या जमिनीचा विषय केला तर एकवीस हजार कोटीचा आहे एकवीस हजार कोटी रुपयाचं तर थेट कंपेन्सेशन आम्ही देतो आहोत त्यामुळे आम्ही कुठेही आमच्या घोषणेपासून दूर गेलेलो नाही पण आज कर्जमाफी करण्यापेक्षा थेट मदत करणं हे जास्त महत्वाचं आहे कारण कर्जमाफी केली तरी तो आपल्या जमिनीवर माती कुठला आणणार आहे तो आपल्या पुढच्या हंगामामध्ये पैसे कुठला आणणार आहे आणि म्हणून कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही कुठेही मागे असलेलो नाही ती देखील आम्ही करू पण आज जी थेट मदत करणं हे गरजेचं आहे ती थे थेट मदत आता राज्य सरकारच्या वतीनं आम्ही करतो आहोत ठीक आहे इसकेल्या दस्तावेज की आवश्यकता ही नाहीये ये हमने अपने सर पर लिया है इसका वैलिडेशन भी हम कर रहे हैं इसका एग्रीस्टैक टैग का अकाउंट भी हमारे पास है तो इसलिए उनको कोई दस्तावेज देने की तो जरूरत नहीं है इसका सर्वे भी हम लोग करते हैं उसका वैलिडेशन भी हम लोग करते हैं उसको उनके सात बारह के अनुसार उस गट में क्या क्या है उसकी एंट्री भी हम लोग करते हैं उसको एग्रेस टैग के साथ जोड़ते भी हम लोग हैं और उसमें पैसा भी हम लोग डालते हैं चलो असं आहे की अॅग्रिस्टॅकमध्ये कोणाची नोंदणी झाली आहे माहिती आहे का अॅक्टिव्ह शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे अॅब्सेंट शेतकरी यांची नोंदणी नाही मुंबईमधले अनेक लोक असे आहेत की ज्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी शेती घेऊन ठेवली आहे पण ते शेती करत नाहीत त्यांनी इन्व्हेस्टमेंट म्हणून शेती घेऊन ठेवलेली आहे ऍक्टिव्ह शेतकऱ्यांची सगळ्यांची अॅग्रिस स्टॅक मध्ये नोंदणी आम्ही केलेली आहे मला सांगताना आनंद वाटतो देशामध्ये पहिल्या नंबरवर महाराष्ट्र मध्ये सर्वाधिक नोंदणी ही महाराष्ट्राने केली आहे आणि एखादा शेतकरी असा असेल की त्याची अॅग्रिस स्टॅक मध्ये नोंदणी नाही तर त्याला एवढंच करावं लागेल की ई केवायसी करावं लागेल कम्पेन्सेशन त्याला पण मिळणार आहे पण स्टॅकचा उपयोग का करतोय की ई केवायसी करावी लागू नये म्हणून ई केवायसीला थोडा वेळ लागेल म्हणून आपण करतोय आमच्या मते